वणवा लागलाय. शीट यार, बहुतेक जणांच्या बागा गेल्या आहेत. खाली जावा, कारण की झपाट्याने ती पुढे पुढे येते ती. बघा, लोक विझवत आहेत, मेहनत करतायत, बाग वाचावी, पण बहुतेक जणांच्या बागा पण गेल्या आहेत. होय, अख्खं तिठवली गाव आलेलं आहे आग विझवायला. होय, अरे यार, ती वरतून आली, तिकडून आग आली.
हॅलो.
ती बघा, ती आली बघा, झपाट्याने आली आग. होय, मला पण दे द्या ना, ते कापून द्या ना मला पण. खाली वारा आहे ना. हे बघा, 3 वाजले. मी घरी होतो, पोस्ट आली आणि लगेच पळत आलो, कारण की त्या साईडला आपल्या मित्राची पण बाग आहे. पण आता समजलं इथे पण वरती बाग आहे, म्हणजे आग आलेली आहे. मला पण दे ना. आपण पण जाणं गरजेचं आहे आणि वणवा लागतं ते पण दाखवणं गरजेचं आहे, कारण की शेतकऱ्याचा हाल झालेले आहेत, शेती पूर्ण त्याची गेलेली आहे, तर त्याला त्याचं नुकसान भरपाई देणं गरजेचं आहे सरकारने. आग आली पुढे, जोरात आली आता आग, चटके लागायला लागलेत. तर पुढे जावं लागणार आहे, कारण की अख्खं गाव आलं, तिठवली गाव. किती विझवणं असं झालं आहे. जेवढं होईल तेवढं शक्य करू शकतो आपण. हा, पुढे आग सरकली नाही पाहिजे. झटके भरपूर लागत आहेत. इकडे मंडळी आहेत, तिकडे मंडळी आहेत त्या साईडला.
ही आग विझली पाहिजे. तर खूप मोठं जंगल आहे ना, अदृश्य होऊ शकतं, अनर्थ, मोठा अनर्थ होऊ शकतो. खूप नुकसान झालं आहे. आग वाढतच चालली, कमी होतच नाही आहे. आणि वरच्या बाजूला फायर ब्रिगेड पण आलेली आहे. बऱ्यापैकी इथे विझवण्याचा प्रयत्न केला. हो, वारा येतोय ना. उन्हामध्ये आहे ना वाढत जाते आग, कमी होत नाही. ते बघा पुढे पुढे वाढतच चालली. आटोक्यात येईल काय समजत नाही. हा, 100-200 माणसं आहेत. ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं त्यांना नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. किती बागा जळाल्या हो? किती जळाला तरी? होय काय? होय, तिकडे पण जळाला आहे. गावातले मंडळी आहेत, नेपाळी मंडळी आहेत, 100-200च्या वरती मंडळी असतील. कशी चढवली त्यांनी त्यांनाच माहिती आहे. एक मानाचा मुजरा, कारण की एवढा दगडामध्ये कातळामध्ये ते गाडी घेऊन आलेत. बघा ना, दूर बघा. जेवढं शक्य होतं तेवढं आपण करतो आहे. मला माहीत पडलं तसंच मी आलो लगेच. हा.
पण हे भयानक आहे हा.
भयानक हा, खूप शेतकऱ्यांचं नुकसान होतं याच्यामुळं. अक्षरशः आयुष्यातून उठता शेतकरी बऱ्याच वर्षाची त्यांची मेहनत आहे ती पण फुकट जाते ना.
आता ज्यांच्या बागा आहेत त्या जळाल्या, त्याच्यावर उत्पन्न असेल तेही गेलं, तर सरकारने त्याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष देणं गरजेचं आहे.
तेही गेलं. निश्चितपणे विचार केला पाहिजे आणि याचा बंदोबस्त करण्यासाठी काहीतरी उपाययोजना करणं खूप गरजेची गोष्ट आहे. कारण गेल्या आठवड्यात पण तिथे 4-5 बागायतदारांचं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं, 25 एक एकर बागायत जळून गेलेलं आहे काजूची भरलेली.
ह्याला कारणीभूत आपणच आहे, कारण की आपण जागा देत नाही बागेपर्यंत, त्याच्यामुळे गाडी जात नाही. बघा ही फायर ब्रिगेड आलेली आहे ना, अशी प्रत्येकाच्या बागेपर्यंत गेले तर उद्या वनवा म्हणजे लागेल तो कमी होईल, वाचवू शकतो ना.
आणि नुकसानाचं प्रमाण कमी करू शकतो.
पण इकडची लोक खूप अलर्ट आहेत बघा, सगळे सगळ्याला बनवायला मदतीला आले सगळे. गुरखे बी सगळ्या शेटने आपल्याला गुरखे पाठवलेले आहेत सगळ्या.
हां, कमीत कमी 200 जण तरी आहेत.
हा 200च्या पुढे आहेत, तिकडे पण आहे त्या साईडला, तिकडून पण आग गेली होती. हो. आपल्या कामाचं न मोल मागता हे बनवण्यासाठी सगळे लोक.
हे बघा किती मंडळी आहेत.
व्हायरल नाही तो, मला नको व्हायरल करू. हा हे मालक आहे, गवत नाही काढत, गवत नाही काढत.
ते बघा कशी पेटत चाललेली आहे.
पण तिकडे गेली आपली.
एका बाजूला विझवत आहेत, पाणी मारतायत आणि एका बाजूला बघा पेटत चाललेली आहे. वारा वारा आणि ऊन.
पाईप येत नाही आता मोठा
हा इकडे परत जाईल.
हा बघा आली बघा.
ए, वारा आहे तिकडून हे विजवा सांग. ए माया माया इकडून आले सांग.
मारू काय रे इथं मारू काय?
इकडे इकडे यायला सांगा इकडे,
इकडे इकडे ह्या माणूस
ते वर जाईल तिकडे.
वारा वारा आहे तिकडून विजून दे.
ह्या माणूस हवा होता तुझा.
दे, दे, दे.
द्या इकडे माझ्या द्या.
हे घे, हे घे. बघा काय पेटत चालली आहे.
ए बोलता दे, बोलता दे मला. ए दे, चालेल चालेल चालेल, जा दुसरा.
विझवणे अशक्य आहे, वारा आणि ऊन.
ए उचल मध्ये घे ना, मध्ये उचल.
चला हे घे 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 घे. माया ओढ, माया ओढ, ओढ ओढ, मारा मारा. चला थोडी आली आहे आटोक्यात. भयंकर मोठी आग लागली. ही आग पुढे पुढे जाईल तर पूर्ण डोंगर नाहीसा होईल. म्हणजे जी हिरवं झाडं आहेत ना ती पूर्ण बघायला मिळणार नाही. बघा आग बघा, ती बघा तिथे.
काय कर बा.
तेवढं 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 तेवढं.
एक मानाचा मुजरा गावातल्या मंडळींना, अग्निशमक दल त्यांना.
इकडून जायचा, इकडून जायचा, उलटा मार ना इकडून असा.
नाही पुढून मारायला लागेल, तिथून पुढे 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 जाईल ती.
मग मार. घे घे पाय पाय काय, अरे पाय हाय ना तू.
ओढा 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 ओढा,
आज
संपला.
ये पाटी, ये पाटी, ये पाटी घे ते, ये पाटी पाटी घे.
घ्या ओढा ओढा मागे.
अरे इथे ये, इथे इथनं फेक, इथनं फेक. का तू पाईप हातात धर, काय हातात धर, हातात धर, हा हातात धर, हे हातात धर पाईप.
हा जरा चला चला चला,
पाईप नाही अजून, वरती थोडे पाहिजे होता थोडा जरा एक थोडा असा क्रॉस घे ना दादा.
इथून सरळ यायला पाहिजे होती.
हा असा क्रॉस घे, क्रॉस घे.
बागेपर्यंत रस्ते द्या तुम्ही मंडळी, देत नाही त्याच्यामुळे असे वनवे लागले तर विझवता येणार नाही, त्यामध्ये तुमची पण बाग जाईल आणि दुसऱ्याची पण बाग जाईल. बरोबर आहे ना? प्रत्येक बागेपर्यंत रस्ता गेला ना तर आपण वाचवू शकतो.
घ्या घ्या घ्या.
खाली खाली पेटले बघा, सगळे धावत चाललेत. खाली गेली आग, आग गेली खाली. वरती विझवली ना वर.
का तो हायचं बारीक बारीक जरा मारूसच लागणार, ते काही इलाज नाही आहे.
बघा पेटली बघा केवढी आग, खाली खाली सरकत चालली हवेने.
जाऊ द्या पुढपर्यंत, ए खालून जा, खालून जा.
वाढत चालली आहे.
जरा जरा मारतो तर जरा जरा मारतो. खाली आहे तिकडे चालूच आहे बारीक बारीक. ए मधी काही मधी लाकूड बिकूड काय असला तर त्याच्यावर पण मारून टाक, नाही ते पुन्हा आणि चालू होतं थोड्या वेळात. पुढे आहे काय, पुढे आहे काय?
बऱ्यापैकी आहे ना आग विझवलेली आहे. धन्यवाद सर्वांना, हे सर्व टीमला, गावातल्या सर्व ग्रामस्थांना. हे सर्व एकत्र आले म्हणून शक्य झालं आहे. खाली गेले तर मग मोठ्या बागा आहेत खाली पण. शेट, कोणाचं नुकसान नाही झालं पाहिजे.